वाढला उन्हाळा, स्वतःची त्वचा सांभाळा. उन्हाळा वाढला की उष्णता वाढते. उष्णता वाढली की त्वचा निस्तेज होते, ड्राय होते, काळी पडते. मग स्किन प्रॉब्लेम्स चालू होतात. मग सनबर्न्स, मग घामोळ्या, असे अनेक प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात. मग काय केलं पाहिजे याच्यामध्ये? सर्वप्रथम गरम पाण्याने आंघोळ करणं शक्यतो टाळलं पाहिजे. आंघोळ झाल्यावर सनस्क्रीन लोशन लावणे, लिप्स ड्राय पडतात तेव्हा मग लिप बाम्स अप्लाय करणे, लूज क्लोदिंग म्हणजे कॉटन वेअर घातलं पाहिजे, ब्लॅक क्लोथ्स शक्यतो टाळले पाहिजे. बाहेर जाताना sunscreen lotion, sunglasses, suncoat, scarf, caps हे घातले पाहिजे. नंतर वॉटर इंटेक भरपूर प्रमाणात घेतलं पाहिजे, हायड्रेशन मेंटेन केलं पाहिजे. मग आहारात काय घ्यावं? ज्युसी फ्रूट, फ्रूट ज्युसेस, लस्सी, ताक, सरबत, लिंबू पाणी हे भरपूर प्रमाणात घेतलं पाहिजे. स्वेटिंग टाळण्यासाठी लूज क्लोदिंग घातले पाहिजे. स्वतःची काळजी घ्या, फिट राहा, हेल्दी राहा.